Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सुरू असलेल्या व 2 वर्षांपूर्वी झालेल्या कामांची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी या मागणीसाठी प्रहार शेतकरी संघटनेतर्फे दिनांक 9 जुलै 2024 रोजी मंगळवारपासून बोलठाण येथील उपबाजार समितीच्या इमारतीवर चढून शोले स्टाईल आंदोलन करण्यात आले. बोलठाण कृषी उत्पन्न बाजार समिती येथे निर्माणाधीन असलेल्या धान्य शेडचा लोखंडी कैच्यांचा सांगाडा कोसळल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व संतापाची भावना निर्माण झाली होती. याच पार्श्वभूमीवर प्रहार शेतकरी संघटनेचे रवी भागवत, गणेश चव्हाण, चंद्रकांत झोडगे, राहुल पवार, जय भागवत, वैभव शिंदे, रमेश जाधव, प्रकाश चव्हाण, संदीप सूर्यवंशी या कार्यकर्त्यांनी दिनांक 9 जुलै 2024 रोजी मंगळवारपासून बोलठाण येथील उपबाजार समितीच्या आवारात असलेल्या इमारतीवर चढून शोले स्टाईलने आंदोलनास सुरुवात केली. उपवासन बोलठाण येथे 2021-2022 मध्ये कार कंपाऊंड तसेच कार्यालयाचे काम करण्यात आले होते. मात्र सदरचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्याने प्रहार कार्यकर्त्यांनी AR office यांना दिलेल्या निवेदनात म्हटले असून कार्यालयाच्या इमारतीवरील स्लॅब मोठ्या प्रमाणात गळतो, तसेच सध्या सुरू असलेल्या शेडच्या धान्य शेडचे काम पूर्ण होण्याआधीच शेड कोसळल्याने कामाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी प्रहार शेतकरी संघटनेचे आंदोलनाच्या माध्यमातून प्रहार शेतकरी संघटनेने केली आहे. याबाबत नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव खैरनार यांच्याशी संपर्क साधला असता सन 2021-22 मध्ये झालेल्या कामातील साधारणतः 30 लक्ष रुपये ठेकेदाराला अदा करण्याचे बाकी असून येणाऱ्या मीटिंगमध्ये याबाबत निर्णय घेऊन योग्य ती कार्यवाही केली जाईल. तसेच आता सुरू असलेल्या कामाबाबत आर्किटेक्ट त्यांच्याकडून शेड कामाबाबत अहवाल मागविण्यात आला असून त्यात जी व्यक्ती दोषी आढळेल त्यास योग्य ती कार्यवाही करण्यात येईल असे सांगितले. आता सुरू असलेल्या कामाचे कोणाचे बिल अदा केलेले नाही. सायंकाळी उशिरापर्यंत प्रशासनाने आंदोलनाची दखल न घेतल्याने दिनांक 10 जुलै 2024 रोजी बुधवारी देखील आंदोलन सुरू होते. मंगळवार दिनांक 9 जुलै 2024 रोजी व्हॉट्सअपद्वारे संबंधित अधिकाऱ्यांनी पत्र पाठवून आंदोलन मागे घेण्यास सांगितले असता संबंधित अधिकारी प्रत्यक्ष जागेवर न आल्यामुळे आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय आंदोलनकर्त्यांनी घेतला. कारागिरांच्या तांत्रिक चुकीमुळे शेडसाठी उभा करण्यात आलेला कैचांचा सांगाडा कोसळला, याचा अर्थ शेड पडले असा होत नाही. यातून निकृष्ट काम असल्याचे बोलणे चुकीचे ठरते. तसेच सन 2021-22 यावर्षी उपवासाच्या आवारात झालेल्या कामाचे अंतिम देयक ठेकेदाराला दिलेले नाही. याबाबत येणाऱ्या बैठकीमध्ये योग्य तो निर्णय घेण्यात येईल असे नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अर्जुन उर्फ बंडू पाटील यांनी पत्रकार मुक्ताराम बागुल यांच्याशी बोलताना सांगितले. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.